आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar आणि त्याचबरोबर कृषी मंत्री दत्तामामा भरणे या दोघांनी सांगितलं की मदत ही दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. परंतु ते शेतकरी नेमके कोणते, ते सरसगट नाही, ते शेतकरी नेमके कोणते यावर आपण थोडक्यात आणि सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे जून पासनं जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर सुद्धा काही पहिला आठवडा धिंगाणा घातला अक्षरशः पावसानं. अनेकांचे जमिनी खरडून गेल्या, सगळ्या पद्धतीचं नुकसान झालं आणि त्याच्यावर सरकारनं तातडीने उपाययोजना करणं गरजेच्या होत्या. तातडीनं सरकार शेतकऱ्याच्या सोबत उभं राहणं गरजेचं होतं, परंतु सरकारने शेतकऱ्याचा अंत बघितला, ही 100% खरं आहे. पण त्याच्यामध्ये आता दत्तामामा भरणे हे जे कृषी मंत्री आहेत ते मागच म्हटले होते की दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्हाला Nuksanbharpai टाकायची आहे, तो आमचा प्रयत्न असणार आहे. आणि त्याच्यानंतर मग सगळेच मंत्री म्हणायला लागले की मुख्यमंत्री मोठी घोषणा करणार आहे आणि मग त्यांनी 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं. ते 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज हे फसवं आहे असं अनेक शेतकरी नेते आणि BBC Marathi ॲग्रोवन सारख्या चॅनलनं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये काही जुन्या योजना नव्या पद्धतीने मांडलेल्या आहेत, जुना स्थिती परत एकदा वापरण्यात आलेला आहे, आकडा फुगवण्यात आलेला आहे, हे सत्य आहे. आता विषय राहिलेला आहे की आता कुठल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत Nuksanbharpai मिळणार आहे. आता आमच्या मेहकर लोणार तालुक्यातील, नांदेड जिल्ह्यातील किंवा आधी जून, जुलै, ऑगस्टच्या दरम्यान जी नुकसान झालं होतं तर त्या संदर्भातली रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली आहे, 2215 कोटी रुपये ते आहेत. आता त्याच्यानंतर पुढची जी मला असं वाटतं 3-4 हजार कोटी रुपये, तर म्हणजेच काय, जसं की धाराशिव आहे किंवा जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आली, ज्या ठिकाणी जनावरं दगावले, ज्या ठिकाणी जमिनी खरडून गेल्या, ज्या ठिकाणी अतोनात नुकसान झालं, अशाच ठिकाणी सरकार दिवाळीच्या आत पैसे टाकणार आहे, इतरांना टाकणार नाही. अनेकांचं असं म्हणणं होतं की स्थानिक स्वराज संस्थाच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या ज्या निवडणुका आहेत, नगरपालिका, महानगरपालिका, तर याच्या धर्तीवर सरकार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकेल. परंतु आज उपमुख्यमंत्री अजितदादांनी जी माहिती दिली त्यानुसार त्यांनी सांगितलंय की आम्ही निधीची तरतूद केलेली आहे, परंतु जे प्रभावित आहेत, जे अतिपुरानच त्या ठिकाणी संकटामध्ये आहेत त्यांनाच आम्ही हे टाकणार आहोत, इतरांना नाही. इतरांना दिवाळी नंतर त्याची तरतूद केली जाणार आहे, याची नोंद घ्यावी. अजितदादाचं स्टेटमेंट बघा, जिथे जिथे भीषण पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली तिथले तिथले जिल्हाधिकाऱ्यांचे रिपोर्ट चेक करायचे आलेत का? रिपोर्ट आल्या आल्या जी काय तरतूद करायची किंवा जो काय निधी उभा करायचा तो तयार ठेवलेला आहे. आम्ही ताबडतोब DBT द्वारे त्यांच्या अकाउंटला पैसे पाठवू, असं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणतात. शेती पीक Nuksanbharpai मिळणार आहे, इतर विहिरी, जमिनी खरडून जाणे, जनावर याचं मिळणार नाही. सध्या दिवाळीच्या आत त्या लोकांना शेतीच्या पिकाचीच Nuksanbharpai मिळणार आहे, इतर मिळणार नाही. हे सध्या चित्र तुमच्या डोक्यामध्ये क्लिअर करून ठेवा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.